देशी गांडूळ. कंपोस्ट खत किंवा बायोमास बॉडी जिथं असेल तिथं असे देशी ओहम्स जमिनीमध्ये नि दिसतात तुम्हाला. जिथं आपण पाचट कुजवला आहे, काडी कचरा कुजलेला आहे किंवा कार्बन पर्सेंटेज चांगली आहे, अशा जमिनीमध्ये देशी ओहम्स येतात. हे दहा फूट खोल असतात जमिनीमध्ये. पाल्यापाचोळ्यामधील नॅचरल ह्युमस खाण्यासाठी वर येतात.
मस्त इकडे होय. लागलं काय फार उचलावं लागत आहे.